आज देशाचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा पापळ या गावातून पदयात्रेला सुरुवात केली आहे. एकशे अडतीस किलोमीटरची पदयात्रा राहणार आहे आणि नुकतंच Bachchu Kadu यांनी भर पावसात या आंदोलनात आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची उपस्थिती आहे. Bachchu Kadu आपल्यासोबत आहे. भाऊ, मला सांगा, ही पदयात्रा आपण सुरू केलेली आहे, याआधी अन्नत्याग आंदोलन केलं, सरकारने तुम्हाला आश्वासन दिलं होतं, मंत्रालयात बैठकाही झाल्या, नाही पण काय तोडगा निघाला नाही?
रायगडचं आंदोलन झालं, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली सात तारखेला, एप्रिलच्या सात तारखेला बैठक घेतली. अठरा मागणीवर, बावीस पैकी अठरा मागणीवर मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की आम्ही याच्यात कॅबिनेट समोर येऊ, शासन निर्णय काढू. एकही शासन निर्णय निघाला नाही. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तर बावनकुळे साहेबांना मिटिंग घेतली, बारा मंत्री उपस्थित होते, बैठकी झाल्या, सगळ्या मागण्या मंजूर केल्या, काही ठिकाणी प्रयत्न केले, परंतु जेथपर्यंत कागदावर येत नाही, शासन निर्णय निघत नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही घोषणा करू अधिवेशनात कर्जमाफीच्या समितीची. आता घोषणा समितीची करा, तारीख कधी जाहीर करणार आहे? तारीख सांगितली पाहिजे, किती मानधन वाढवणार ते सांगितलं पाहिजे. आमचा मेंढपाळ, मच्छीमार जो काही गरीब घटक आहे त्या मजुरासाठी आम्ही ही लढाई लढतो आहे, त्याबद्दल कुठल्याही मला वाटते भूमिका जी फसवाफसवीची सरकारनं घेऊ नये. आम्ही बीजेपी सत्तेत आहे म्हणून आंदोलन करतो असं नाही आहे. आज शेतकरी मरताय रोज, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. तुम्ही जर निर्णय घेतला तर आमची यात्रा अशी न जाता तुमच्याकडे वळू.
तुम्ही दुटप्पी भूमिका घेता असं जे आहे ते बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी सांगावं आमने सामने येऊन कोणती कशी दु दुटप्पी भूमिका घेऊ. माझं असं म्हणणं आहे, हा शेतकऱ्यांचा मजुरांचा लढा आहे, लोकांचा लढा आहे आणि काही न मिळवता आम्ही मागे घेतला तर ते लोकांसोबत फसवणूक होईल. आम्ही लोकांची फसवणूक करणार नाही, मरणं कबूल करण पण ते आमच्याकडून होणार नाही.
आता हा पहिला टप्पा आहे, त्यानंतर कसा टप्पा राहणार आहे आणि नंतर तुम्ही मंत्रालयात धडक देणार आहे, काय नेमकी तुमच्या आंदोलनाची स्ट्रॅटेजी राहणार आहे?
आता हा पहिला टप्पा आहे. वसंतराव नाईकांच्या समाधीसमोर आम्ही चौदा तारखेला आत्मपरीक्षण करू, तिथं नेत्यांची बैठक घेऊ आणि नागपूर विभागात दुसरा टप्पा राहील, तिसरा मराठवाडा, मग कोकण, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र.
तुमच्या या आंदोलनाला सुप्रिया सुळे आणि काँग्रेसचे नेते पटेल जे माझे नाना पटोले येणार आहे असं म्हटलं तर काय आहे नेमकं?
नाना पटोले ते आता येणार होते म्हटलं, आले तर स्वागतच आहे, चांगलं आहे. शेतकरी म्हणून आम्ही सर्व पक्ष, सर्व जात धर्म बाजूला ठेवून आता या सगळ्या कालच्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक हजर होते. भाजपा होते, शिवसेना होते, अजितदादाचा गट होता, पवार साहेबाचा गट होता, सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक होते आणि आम्हाला तेच अपेक्षित आहे.
दोन तारखेला मंत्रालयावर काय आंदोलन होणार आहे?
ते तर आता सांगणार नाही ना, आम्ही मंत्रालयात येऊ, आम्ही मुंबईत घुसू आणि त्याची ही तयारी आहे.
निश्चितच दोन तारखेला जर या आंदोलनात तोडगा निघाला नाही तर मंत्रालयात घुसू असा इशारा जो आहे तो Bachchu Kadu यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.